झाले राम राज्य काय कोणे आम्हासी, झाले राम राज्य काय कोणे आम्हासी.
धरणी धर पिके गाई ओढल्या माझी, धरणी धर पिके गाई ओढल्या माझी, राम वेळ वेळा मी गाऊ ओवी, ललिता कांडिता देवी सांग बाई.
धरणी धर पिके गाई कोण
धरणी धर पिके गाई ओढल्या माझी,
राम वेळो वेळा मी गाऊ ललिता कांडिता देवी.
सांग बाई.
जगद्गुरु तुकाराम महाराजांनी रामराज्याचं चित्रण अगदी जशाच्या तसं अभंगातून मांडलं. तर रामराज्य कधी झालं? त्रेतायुगात. तुकाराम मध्ये कधी झाले? कलियुगात. अंतर किती आहे? दोन युगात. दोन युग म्हणजे तुम्हाला का दोन दिवस वाटले? अकरा हजार वर्ष, चौदा लाखाच्या वरून ज्या वेळेला वर्ष जातात तेव्हा एक युग उदलतं. आता एवढं अंतर तुकाराम महाराज कसं काय रामराज्याचं वर्णन करतात? तुकाराम महाराज रामराज्याचंच नाही वर्णन करत, लंकेचंही वर्णन करतात. लंके माझी घरे किती ते ऐका, सांगतसे संख्या जैशी तैशी, पाच घरे कोटी, पाच घरे तेथे पाषाणी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, पूर्ण वर्णन केलेलं आहे. वीटबंदी घरे किती होते, दगडाचे किती होते, सोन्याचे किती होते, काशाचे किती होते, सोन्याचे किती होते, मातीचे किती होते, झोपड्या झोपड्या किती होत्या, सर्व वर्णन तुकाराम महाराजांनी केलं. आता तो रावण कधी झाला आणि तुकाराम महाराज कधी झाले? आता एवढ्या जर खुब्या सांगत बसलो ना, तुम्ही दोन दोन कीर्तन ठेवता, रामजन्माचंही ठेवता, रातचंही ठेवता, म्हणजे मग पुरा त्या मसाला निघते. आता तिथे तिथे कसं अंतर बुवा, एवढ्या अंतराचं वर्णन कसं काय केलं? पण तुकाराम महाराज त्यावेळेलाही होते, फक्त युग बदलले असतील, पात्र बदलले असतील, माणसं बदलले असतील, नावं बदलली असतील, पण होते तुकाराम महाराज. शिष्टाई करायला लंकेमध्ये कोण गेलं होतं? शिष्टाई म्हणजे मध्यस्थी, किंवा हे लढाई झाली नाही पाहिजे रामाची रावणाची, कारण याच्यामध्ये खूप सवाल होणार आहे. असं शिष्टाई करायला कोण गेलं? कोण गेलं? हा, शाबास, एक माणूस निघाला अंगद. कोण गेला होता? मग अंगद कोण होता? प्रल्हाद जो झाला होता, प्रल्हादाचा अवतार अंगद होता, अंगदाचा उद्धव होता, उद्धवाचा नामदेव होता, नामदेवाचा तुकाराम महाराज होता.
मग अंगात होते की त्यावेळेस होते की तुकाराम महाराज? फक्त नाव बदलेलं होतं, युग बदलेलं होतं, वर्ष बदलेलं होतं, देह बदलेलं होता, नाव बदलेलं होता, पण होते की नाही तुकाराम महाराज? मग काहून जसं जसं वर्णन करणार नाही? मग ते म्हणले झाले राम राज्य काय उणे आमासी. राम राज्य जेव्हा चालू झालं तेव्हा काहीच उणे नव्हता, कशाचीच टंचाई नव्हती, कशाचीच उणीव नव्हती, भरपूर होतं जे काही होतं ते, जे काही नागरिक सुविधा ज्याला आपण म्हणतो किंवा ज्या काही लोकांसाठी लागणाऱ्या सुविधा म्हणतो, एकही नाही. कोणीच माणूस आजारी पडत नव्हता, कोणीच अकाली मृत्यू होत नव्हता, कोणाला कोणता रोग.